श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अंगारिका चतुर्थी, म्हणजे सर्वात मोठी चतुर्थी, मंगळी चतुर्थी. कारण मंगळवारची चतुर्थी आली म्हणजे अंगारिका चतुर्थी असते आणि सर्वच ताईदादांना माहिती आहे, ज्यांचे उपवास मधामध्ये सुटलेले आहे ते अंगारिका चतुर्थीपासून चतुर्थी धरायला सुरुवात करत असतात. तर या चतुर्थीला आपल्याला कुठल्या अशा सेवा करायच्या आहे त्या आज आपण बघूया, जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होणार, अभ्यासामध्ये त्यांची वृद्धी होणार. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुद्धी कोणाला नको असती, बुद्धी ही लहानापासून तर मोठ्यांना हवी असती, म्हणून बुद्धीच्या देवताचा दिवस आहे. म्हणून गणपती बाप्पाचा असा महत्त्वाचा दिवस आहे, तर आपल्याला सेवा नक्की करायची आहे. तर आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे पुढचे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत त्या बघूया. सर्वात अगोदर उद्याला म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला सर्वात अगोदर उठून तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. दूध असेल दुधाने करा किंवा पाण्याने केला तरी काही हरकत नाही, पण मात्र आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तुम्ही रेग्युलर जर रोज म्हणत राहिला ना तर तुमचं पाठ होणार आणि मग म्हणायला सोपं जाणार. जर तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबवर लावा, काही हरकत नाही, पण मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आवर्जून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम उद्या म्हणायचंच आहे. तर तुम्ही गणपती अथर्व शीर्षम म्हणत असताना मुलांना बाजूला बसवा आणि नंतर म्हणा, म्हणजे जे तुम्ही तीर्थ तयार करसाल ना ते मुलांना प्राशन करायला द्या. जमत असेल तर तुम्ही रोज सकाळी किंवा मग संध्याकाळी मुलांना गणपती अथर्व शीर्ष म्हणायला लावा. खूप खूप याचा अनुभव असतो आणि खूप फरक पडतो मुलांना, अभ्यासामध्ये खूप त्यांची प्रगती होत असते. म्हणून जर जमत असेल ना तर रोज कंटिन्यू मुलांना रोज म्हणायला लावा, एक वेळा तरी म्हणायला लावायचं, कारण याने खूप फरक पडतो. दुसरी गोष्ट सेवा आपल्याला जी करायची आहे ती म्हणजे अशी आहे की तुम्हाला उद्या आवर्जून गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जमत असेल तर नक्कीच जा, कारण जवळपास असेल ना तर 100% जायचं आहे. आणि जर जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही घरी करा, पण मात्र 21 मोदक आवर्जून करायचे आहे. गुळाचे केले तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार करा, तुम्हाला जसं वाटते तसं. आणि उपवास धरायचाच तर असं नाहीये, तुमची इच्छा असेल तर उपवास धरा, किंवा जर तुमची तब्येत व्यवस्थित नसेल तर नका धरू, कारण गणपती बाप्पा म्हणत नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही उपवासच धरा, पण मात्र गणपती बाप्पा हे जरूर म्हणतात की तुमचा वेळ मला द्या. आपण जेवढी सेवा करू ना तेवढं आपलं चांगलं होत असतं. आणि गणपती बाप्पा मुळातच विघ्नहर्ता आहे आणि आपले सर्व संकट, आपले सर्व दुःख दूर घेऊन जातात. त्यामुळे सेवा करायला चुकवू नका. तर आता महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. 21 दुर्वा मुलांच्या हातामध्ये देऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करत असताना दुर्वाचा टोक हा गणपती बाप्पांकडे असावा अशी अर्पण करायची आहे. नंतर तुम्हाला 108 वेळा किंवा मग 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंत्राचा उच्चार करायचा आहे. म्हणजेच ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप करा. आणि महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्हाला काय करायची आहे, तुम्हाला संध्याकाळी किंवा मग सकाळी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेवर संध्याकाळी केलं तर फार उत्तम, कारण संध्याकाळचा काळ हा चांगला असतो, म्हणून संध्याकाळी केलं ना तर फार उत्तम. जोपर्यंत कापूर जळत राहील तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा मग हे जर जमत नसेल तर ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा किंवा मग नाही जमत असेल 21 वेळा, 11 वेळा, 51 वेळा तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला जप आवर्जून करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप सारे चांगले अनुभव येतील. आणि गणपती बाप्पांची जी सेवा करताना ते खरंच खूप खूप उपयोगात येतं आणि लवकर इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे. तुमच्या ज्याही काही समस्या असतील, ज्याही इच्छा असतील त्या नक्की नक्की या सेवेने पूर्ण होणारच आहे, याची 100% खात्री देऊन सांगते, कारण या सेवेचा अनुभव भरपूर ताईदादांनी घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा घ्या. आज एवढंच झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.